नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्त विजय कथासार अध्याय 40. विठ्ठल भक्त दामाजी पंत. श्री गणेशाय नमः. पंढरपूरपासून 8 कोसांवर असलेल्या मंगळवेढा या गावी दामाजी पंत नावाचे एक विठ्ठल भक्त राहत असत. ते बिदरच्या यवन राजाची चाकरी करत असत. त्या राजाने मंगळवेढ्याच्या वसुलीचा सर्व कारभार मोठ्या विश्वासाने त्यांच्यावर सोपवला होता आणि तेही इमान इतबारे आपले कर्तव्य पार पाडत असत. एके वर्षी त्या परिसरात भीषण दुष्काळ पडला. माणसे जनावरे भुकेने व्याकुळ होऊन तडफडून मरू लागली. लोक पोटापाण्यासाठी अन्यत्र जाऊ लागले. गाव वस्त्या ओस पडू लागल्या. अशाच एके दिवशी भुकेलेला एक ब्राह्मण काही अन्न मिळेल या आशेने दामाजींकडे आला. त्यांनी त्याचे यथोचित स्वागत केले. त्याला स्नानाला पाणी दिले आणि आपल्या पंगतीला जेवायला बसवले. तेव्हा तो रडू लागला. ते पाहून पंगतीतील मंडळी त्याच्याकडे पाहू लागली. दामाजींनी त्याला धीर दिला व त्याची आस्थेने विचारपूस केली. त्यावेळी तो म्हणाला, मागील 4 दिवसांपासून पंढरपुरातील माझी बायको व मुले उपाशी आहेत आणि मी निर्दयतेने येथे जेवतो आहे. त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे, तर उद्या काय होईल या चिंतेने मला रडू येत आहे. त्याचे ते बोलणे ऐकून दामाजींचे हृदय पिळवटले. ते म्हणाले, काळजी करू नका. तुमच्या कुटुंबाला वर्षभर पुरेल इतके धान्य मी संध्याकाळपर्यंत पाठवतो. आता शांतपणे जेवा. ते ऐकून तो समाधानाने जेवला. भोजन झाल्यावर दामाजींनी आपल्या सेवकांना 2 खंडी धान्य बैलांच्या पाठीवरून त्या ब्राह्मणाकडे पोचवण्यास सांगितले आणि विडा दक्षिणा देऊन त्यालाही त्यांच्या समवेत पाठवले. मार्गामध्ये भुकेने गांजलेल्या लोकांनी त्यांना पाहिले आणि त्यांच्यावर धाड घालून ते सर्व धान्य लुटून नेले. दामाजींच्या चाकरांनी व त्या ब्राह्मणाने त्या लोकांना विरोध केला, पण तो लटका पडला. आता आपल्या कुटुंबाची उपासमार होणार, तेव्हा या चिंतेने तो व्यथित होऊन रडू लागला. पंढरपूरच्या ब्राह्मणांनी त्याला, तू इतके धान्य कुठून आणलेस असे विचारले असता त्याने दामाजींचे नाव सांगितले.
त्याच्या तोंडून त्यांच्या औदार्याची कथा ऐकून सर्व ब्राह्मण त्वरेने मंगळवेढ्यास गेले. त्यांनी मोठ्या आशेने दामाजींची भेट घेतली व म्हणाले, तुमचे औदार्य पाहून आम्ही खरंच धन्य झालोत. तुम्ही खूप थोर आहात. तुम्ही सर्वांशी समतेने वागता, म्हणून येथे येण्याचे आम्ही धाडस केले आहे. दुष्काळामुळे आम्हा पंढरपुरातील ब्राह्मणांची फार अन्नान्न दशा झाली आहे. आता तुम्हीच काहीतरी दया आमच्यावर करा आणि आमचे रक्षण करा. त्यांचे ते बोलणे ऐकून दामाजींना वाईट वाटले. ते घरात जाऊन आपल्या पत्नींना म्हणाले, पंढरीचे ब्राह्मण आले आहेत आणि अन्नधान्य द्या असे म्हणत आहेत. आपण दुपारी ज्याला धान्य दिले ते लोकांनी लुटून नेले असे यांच्याकडूनच कळले आहे. अशा परिस्थितीत यांना विनमुख पाठवून चालणार नाही. बरे, या सर्वांना देता येईल इतके धान्य आपल्याकडेही नाही. मग आता काय करावे? यावर त्या म्हणाल्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. मग दामाजी म्हणाले, शासकीय धान्याची 2 कोठारे भरलेली आहेत. ते धान्य वाटून सर्वांचे जीव वाचवतो. हे वृत्त राजाला कळले तर तो मला प्राणदंड देईल, पण माझ्या एकाच्या मृत्यूने क्षेत्रवासी ब्राह्मण वाचणार असतील तर त्यालाही माझी तयारी आहे. दामाजींचा निश्चय झाला होता. त्यांनी धान्याची कोठारे उघडली आणि आलेल्या ब्राह्मणांना हवे तेवढे धान्य घेऊन जाण्यास सांगितले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिले आणि हवे तेवढे धान्य नेले. हे वृत्त पंढरपुरात वाऱ्यासारखे पसरले. मग काय विचारता, सर्व जाती जमातीचे लोक मंगळवेढ्यास धावले. त्या समयी दामाजींनी कोणताही भेदभाव न करता सर्वांना धान्य वाटले. त्यामुळे प्रत्येकजण त्यांची प्रशंसा करीत होता. हे धान्य वाटप महिनाभर चालू होते. बघता बघता दामाजींच्या अधिकारातील ती दोन्ही शासकीय धान्य गोदामे रिकामी झाली. पण त्यांना त्याची खंत नव्हती. महासंकटामध्ये लोकांचे प्राण वाचले याचेच दामाजींना समाधान वाटत होते. शेवटी व्हायचे तेच झाले. मंगळवेढ्याच्या मुजुमदाराने सविस्तर पत्र पाठवून बीदरच्या राजाला या सदर घटनेची सूचना दिली. हा मुजुमदार कानडी ब्राह्मण असूनही वैष्णवांचा द्वेष करायचा. त्याच्या पत्राने राजाही संतापला.
आपली परवानगी न घेता शासकीय धान्य वाटले म्हणून दामाजींवर ठपका ठेवण्यात आला. राजाने त्यांचा शिरच्छेद करण्याचे ठरवले आणि त्यांना धरून आणण्याचे फरमान जारी केले. त्याप्रमाणे त्याचे सैनिक मंगळवेढ्यास आले. त्यांनी लोकांना व दामाजींना राजाचे आज्ञापत्र वाचून दाखवले. त्यामुळे सर्वत्र चिंतेचे वातावरण पसरले. लोक दुःख करू लागले. दामाजी मात्र शांत होते. अपराध घडलेलाच आहे, मग परिणामांची खंत कसली, असा विचार करून ते शिपायांबरोबर निघाले. मार्गामध्ये ते त्यांना म्हणाले, राजाकडून मला देहांत शासन होणार हे उघड आहे, म्हणून मरणापूर्वी मला पांडुरंगांचे शेवटचे दर्शन घेऊ द्या. आपण पंढरपूर मार्गे बिदरास जाऊ. त्याप्रमाणे शिपायांनी त्यांना पंढरपुरास नेले. दामाजींनी चंद्रभागेत स्नान केले आणि ते पांडुरंगांच्या देवळाकडे निघाले. त्यांनी गरुड पारावर लोटांगण घातले. मग शेजार मंडपात जाऊन देवांचे दर्शन घेतले. त्या समयी त्यांची समचरणात उभी असलेली सावळी देखणी मूर्ती पाहून त्यांना मोठे समाधान वाटले. दामाजींनी हात जोडले आणि सद्गदित होऊन म्हणाले, भगवंता, रुक्मिणीकांता, माझ्या अनुचित वागण्यामुळे संतापलेल्या राजाने मला शिरछेदाची शिक्षा फरमावली आहे. त्याने पाठवलेले शिपाई मला त्याच्यापाशी घेऊन जात आहेत. पण मरणापूर्वी तुमचे दर्शन झाले म्हणून मला कृतार्थ वाटत आहे. आता परत येणे नाही, म्हणून हीच आपली शेवटची भेट समजा आणि माझ्यावर दया लोभ ठेवा. त्यांनी अश्रुपूर्ण नयनांनी पुन्हा एकदा देवांना न्याहाळले. त्यावेळी विलंब नको म्हणून शिपाई घाई करत असूनही सत्यभामा, राधा, रुक्मिणी, गरुड आणि हनुमंत या सर्वांना वंदन करून ते बिदरकडे रवाना झाले. पंढरपुरातील समस्त लोक त्यांच्याकडे बघून हळहळत होते. आता या महाप्रभूंनीच काहीतरी करावे असे प्रत्येकाला वाटत होते. पांडुरंगांनाही संकट पडले. दामाजींनी त्यांचा सर्व भार आपल्यावर टाकला आहे आणि या संकट प्रसंगी आपण त्यांना सोडवले नाही तर आपल्या भक्त कैवारी या लौकिकाला उणेपणा येईल.
असा विचार करून त्यांनी दामाजींच्या सेवकाचा वेश घेतला. मग दामाजींच्या हस्ताक्षरात स्वतःच एक अर्ज लिहिला आणि त्यांचे प्रतिनिधी जासूद म्हणून बिदरास निघाले. ते स्वरूप पाहून रुक्मिणींनी विचारले, नाथ, हे काय? या वेशात तुम्ही कुठे निघालात? यावर ते भक्तवत्सल पांडुरंग म्हणाले, बिदरचे राजसेवक माझ्या भक्तांना प्राणदंड देण्यासाठी घेऊन जात आहेत. त्यांना वाचवण्यासाठीच मी हे सोंग घेतले आहे. मग पांडुरंगांनी द्रव्याचे एक पोते घेतले, त्यावर राजमोहर उमटवली आणि त्वरेने बिदरच्या राजवाड्यापाशी आले. द्वारपालांनी राजाज्ञा घेऊन त्यांना प्रवेश दिला. राजापाशी जाताच पांडुरंगांनी त्याला जोहार मायबाप जोहार असे म्हणून वंदन केले. वजीराने विचारले, काय हो, तुम्ही कोण आहात आणि येथे कशासाठी आले आहात? यावर ते म्हणाले, मी विठू नाईक आहे. मी मंगळवेढ्यास राहतो. मी दामाजींच्या घरचा पिढीजात सेवक आहे. अशा प्रकारे स्वतःचा परिचय दिल्यावर त्यांनी द्रव्याचे पोते खाली ठेवले आणि आपल्याकडील पत्र त्याच्या हाती दिले. पत्रातील हस्ताक्षरावरून ते पत्र दामाजींचेच आहे असे वजिराने ओळखले. खातरजमा झाल्यावर त्याने ते पत्र राजाला वाचून दाखवले. त्यात लिहिले होते, इकडे दुष्काळामुळे धान्य खूपच महागले, म्हणून मी तुमच्या फायद्यासाठी 1 रुपया पायली या भावाने 700 खंडी धान्य विकले असून त्यातून मिळालेले द्रव्य पोत्यात भरून विठू नाईकांबरोबर पाठवत आहे. तरी हिशोब चुकता करून रीतसर पावती द्यावी. पत्रातील मजकूर समजला होता, पण पोते लहान असल्याने सर्वांच्या मनात शंका उत्पन्न झाली. म्हणून राजआज्ञेवरून ते पोते उघडून तिथेच द्रव्य मोजण्यास सुरुवात झाली. पण कितीही मोजले तरी ते संपेना. मोजणाऱ्यांचे हात अक्षरशः दुखू लागले. आलेले द्रव्य हिशोबापेक्षा जास्त होते. शेवटी कंटाळून काम थांबवण्यात आले. सर्व द्रव्य पुन्हा त्यात भरून ते पोते कोशागारात पाठवण्यात आले.
त्याची पावतीही देण्यात आली. राजाने विठू नाईकांना पोशाख दिला व दामाजींसाठी तुमच्याकडून आलेली धान्याची सर्व रक्कम मिळाली असून त्याची पोचपावती दिली आहे. यापुढे मंगळवेढ्याचा सर्व कारभार तुम्हीच पाहायचा आहे. मुजुमदारांचे सर्व अधिकार याच पत्राने काढून घेण्यात येत आहेत. त्याला शिक्षा करण्यात येईल, अशा आशयाचे राजमुद्रित आज्ञापत्र दिले. तसेच त्यांच्या सन्मानार्थ वस्त्रे, भूषणे, पालखी, हत्ती व रथ आदी गोष्टी देऊन दूत रवाना केले. त्यामुळे संतुष्ट झालेल्या पांडुरंगांनी त्याला पुन्हा एकदा वंदन केले आणि त्याचा निरोप घेतला. इकडे दामाजींना पांडुरंगांची ही लीला माहीत नव्हती. ते शिपायांबरोबर बिदरास गेले. तेव्हा त्यांना दरबारात पाहून राजाला आनंद झाला. तो स्वतः उठून त्यांना सामोरा गेला. तुम्ही गादीचे विश्वासू सेवक आहात, असे म्हणून त्यांना आलिंगन दिले व आधीचा सर्व वृत्तांत सांगून दिलगिरी व्यक्त केली. राजा म्हणाला, दामाजी पंत, या कानडी मुजुमदाराचे ऐकून मी तुम्हाला शिक्षा करण्याच्या विचारात होतो. याबद्दल तुम्हाला जो काही त्रास झाला त्याबद्दल मला क्षमा करा. ते सर्व ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. माझ्यावरील आघात चुकविण्यासाठी पांडुरंग स्वतः शिनले या विचाराने दामाजींना भरून आले. ते भक्तिभावाने रडू लागले. त्या समयी दरबारात दामाजींच्या सेवकाच्या रूपाने स्वतः पंढरीनाथ आले होते असे कळले तेव्हा तेथील मानकऱ्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. 1,68,000 इतके द्रव्य एकट्याने खांद्यावरून आणणे, द्रव्य मोजताना ते अगणित भरणे, यावरून तरी ती परमेश्वरी लीला असल्याचे आपल्याला कळायला हवे होते, असे ते सर्व लोक म्हणू लागले. त्यानंतर ज्यामुळे माझ्या पांडुरंगांना कष्ट पडले ते काम परत करायचे नाही असा निर्धार करून दामाजी राजाला म्हणाले, सरकार, मला आपल्या चाकरीतून मुक्त करा. यापुढे भगवंताचे नाव घेत मी पंढरपुरातच राहणार आहे. राजा म्हणाला, तुम्ही चक्रपाणी पांडुरंगांनाच आपलेसे केले आहे आणि आज केवळ तुमच्यामुळेच मला त्यांचे दर्शन घडले आहे. तुम्ही थोर वैष्णव आहात. मी कोण तुम्हाला अडवणार? जा, तुम्हाला सन्मानाने आम्ही सेवामुक्त करत आहोत.
त्यानंतर दामाजी पंढरपुरास आले. महासंकटातून वाचवले म्हणून त्यांनी कृतज्ञतेने देवांच्या चरणी मस्तक ठेवले. मग पांडुरंगांचे गुणगान करत ते सहकुटुंब पंढरपुरातच राहिले. अध्याय 40वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.